रणभूमी आणि तुम्हा आम्हा भारतीयांची या राष्ट्राची मातृभूमी. या भूमीचा इतिहास कुणी एका ऐऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्यांनी घडविला नसून तो घडविलाय घोड्याच्या टप्पांनी, तलवारीच्या टोकांनी, तोरमाण राजांनी, रणरागिणी जिजाऊ झाशी सारख्या राण्यांनी, बुद्ध अशोकाच्या शांती अहिंसा तत्वांनी, लाल बाल पालांनी, महात्मा गांधींसारख्या अहिंसावाद्यांनी, फुले शाहू आंबेडकर यांसारख्या परिवर्तनवादी लेखण्यांनी, कष्टकरी कामगारांनी, शेतात राबणाऱ्या शेतकऱ्यांनी, याच कष्टकरी कामगारांच्या, शेतात राबणाऱ्या शेतकऱ्यांच्या आणि स्वातंत्र्यासाठी आहुती देणाऱ्या शूरवीरांच्या वंशजांसमोर मी श्रेया कांबळे विषय मांडते राजर्षी शाहू महाराज. या महाराष्ट्राच्या आणि या भारताच्या मातीत समतेचं, मानवतेचं आणि न्यायाचं राज्य ते म्हणजे लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांचं राज्य. या कोल्हापूर संस्थानामध्ये माणसाला माणूस म्हणून जगवण्यासाठी जे राज्य निर्माण केलं होतं ते राज्य म्हणजे लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांचं राज्य. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर साली कोल्हापूर जिल्ह्यातील कागल गावी घाडगे घराण्यात झाला. अरे, जनतेला जगवणं जितकं महत्वाचं आहे तितकं जनतेला नुसतं जगवणं नाही तर जनतेला स्वाभिमानानं जगवणं हे जास्त महत्वाचं आहे. हे राजर्षी शाहू महाराजांनी हेरलं. म्हणून इथल्या प्रत्येक माणसाला, इथल्या प्रत्येक जाती धर्मातल्या माणसाला स्वाभिमानानं जगवण्यासाठी त्यांना शिक्षणाची गरज आहे. म्हणून इथल्या प्रत्येक माणसाला शिक्षणाची द्वारं खुली करणारे एक महामानव म्हणजे राजर्षी शाहू महाराज होय. आज आपण बघतो की आजच्या सरकारांमध्ये बातम्या येताना आपण पाहतो, जी आर निघताना बघतो. आज एकविसाव्या शतकामध्ये आपण शिक्षण बघतो, परंतु हेच मोफत आणि सक्तीचं शिक्षण राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला सुरू केलं होतं आणि राजांनी तशी दवंडी देखील दिली होती की हे मोफत प्राथमिक आणि सक्तीचं शिक्षण आहे. त्यामुळे प्रत्येकानं आपापली मुलं शाळेमध्ये पाठवा. सर्वांनी, सर्व जातीतल्या लोकांनी व सर्व धर्मीयांनी आपापली मुलं शाळेमध्ये पाठवा. हा कायदा राजर्षी शाहू महाराजांनी केला होता. खरं तर महात्मा फुले यांनी शाळा सुरू केल्या होत्या. त्यांनी सर्वांसाठी शिक्षणाची द्वारे केली खुली होती, द्वारे खुली केली होती, अस्पृश्यांसाठी शाळा, मुलींसाठी शाळा. परंतु त्यांच्या या निर्णयाला खरा राजाश्रय मिळाला तो म्हणजे लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्यामुळं. अरे, लोकराजा राजर्षी शाहू महाराज म्हणजे कोणी साधे सुधे पुरुष नव्हते. अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा, सवर्णांच्या वेगळ्या शाळा ही पद्धती बंद करायची आणि सर्वांनी एकत्र येऊन शिकलं पाहिजे, एका वर्गात बसून शिकलं पाहिजे, हा निर्णय लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांनी दिला होता. खरं तर त्या काळी लोक अस्पृश्यता मानत होते. अस्पृश्यता ही माणसांच्या नसा नसात भिनलेली होती. लोक जातीयता पाळत होते आणि अशा वेळी राजा निर्णय घेतो. काय निर्णय घेतात लोकराजा राजर्षी शाहू महाराज की अस्पृश्यता पाळू नका, सर्वांनी एकत्र येऊन शिकलं पाहिजे, एका वर्गात बसून शिकलं पाहिजे, एका ठिकाणी बसून शिकलं पाहिजे. याने काय होईल की या लहान लहान मुलांमधल्या जातीभेदाच्या भिंती गळून जातील, अस्पृश्यतेच्या भिंती गळून जातील, ह्यांच्यामधली अस्पृश्यता नष्ट होईल आणि याने काय होईल की भविष्यामध्ये ते माणूस म्हणून एकत्र येतील. हा दूरदृष्टिकोन राजर्षी शाहू महाराज यांचा होता. अरे, कोरोना काळामध्ये अन्नधान्य महाग विकलं जायचं, भाजीपाला महाग विकला जायचा.
परंतु अशीच अवस्था देखील प्लेगच्या काळामध्ये झाली होती. मग त्यावेळी प्रजेला जगवण्यासाठी राजाचं कर्तव्य नेमकं काय असलं पाहिजे, राजाची भूमिका नेमकी काय असली पाहिजे, हे खऱ्या अर्थानं राजर्षी शाहू महाराजांनी स्वतःच्या कृतीतून जनतेला दाखवून दिलं. अरे तरी पण त्या काळी जनतेला लुटलं जायचं, अन्न आणि भाजीपाला हा महाग विकलाच जायचा, जनतेला खायला अन्न नव्हतं. अशा वेळी राजर्षी शाहू महाराज यांनी स्वतः अन्नधान्य विकत घ्यायला सुरुवात केली आणि त्याचं जनतेत वितरण करायला सुरुवात केलं, जनतेत वाटायला सुरुवात केलं. यानं झालं काय, व्यापारीही उपाशी मेला नाही आणि जनताही उपाशी मेली नाही. हे कार्य राजर्षी शाहू महाराजांनी पुढे चालू ठेवलं आणि जनतेला जगवलं. खरं तर राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या काळामध्ये जनतेला कामं दिली होती रोजगार हमीची आणि जनतेला स्वस्त धान्य दुकान देखील दिलं होतं. आज या ठिकाणी काही ठिकाणी स्वस्त धान्य दुकानं नाही आहेत, कारण आजच्या सरकारने ते चालूच ठेवलेले नाही. परंतु त्या काळी स्वस्त धान्य दुकान केंद्र सुरू करणारा हा एकमेव राजा म्हणजे लोकराजा राजर्षी शाहू महाराज होय. अशा या महान विषय महान महान व्यक्तीविषयी मला बोलण्याची संधी दिली, त्यामुळे मी आपल्या सर्वांचे आभार मानते आणि थांबते. जय भीम, जय शिवराय, जय राजर्षी शाहू महाराज.
धन्यवाद.